मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 23. सप्तपदीही रोज चालते, तुझ्या सवे शतजन्मीचे माझे नाते. मेघा, काश ये लम्हा यहीं थम जाए. आप यूं ही शर्मा के हंसती रहे, हम यूं ही आपको देखते रहे. राजीव, अहो असं काय करताय? आज काय पहिल्यांदा पाहत आहात का मला? Megha, you won't understand. It's simple to say I will be waiting, but इंतज़ार करना is painful. पर अगर इंतज़ार का अंत इतना खूबसूरत है तो बस हमें और कुछ नहीं चाहिए. Megha, now I won't be able to concentrate on any विधि. जी करता है उस दिन की तरह आपको भगा के ले जाऊं. हो गई शादी. राजीव, काय विचार काय आहे आणि किती ती हिंमत. अहो, सर्वजण पाहत आहेत, असे मला नजरेने बंदिस्त करू नका. मग आमचंही मन विचलित होतं ना. अजून बरेच विधी बाकी आहेत, नंतर मिळेल निवांत वेळ भेटायला, बोलायला. मी तुमचीच आहे हो, आता कुठे नाही जाणार, सदैव तुमच्याजवळ. हार घालून झाले, समोरासमोर उभे. त्याच्या एकाग्र नजरेतील प्रश्नांना हिच्या नाजूक कटाक्षांचे उत्तर. झुकताना सरकलेली पगडी सारखी करत ऐटीत उभा तो. हातातील शिंदेशाही तोड्याच्या फिरकीशी खेळत बावरून उभी ती. घेऊ का मिठीत हक्काच्या बायकोला? त्याच्या मनीची इच्छा. हा लग्नमंडप आहे, घर नाही नवरोबा. तिच्या डोळ्यांची भाषा. आपल्याच सुंदर विश्वात हरवलेले दोघे. Congrats mamma, love you dad करत गळा मिठी घेणाऱ्या चिमण्यांची साद. दोघे भानावर अन परतले सत्यात. We are married. Mamma डॅडचा एक एक हात आपल्या हातात घेत जियाचा आनंद. Yes, we are family. आर्यानेही दुसरा हात हातात घेतला अन मोठ्याने घोषणा. टाळ्यांच्या कडकडाटात, अभिनंदनाच्या वर्षावात चौघांनी एकमेकांचे हात हातात घेत पूर्ण झाली प्रेमाची चौकट. तिने राणू आणि आर्याच्या कपाळी टेकवलेले ओठ अन त्याची स्वीटूनी आयूला घट्ट मिठी. PTMच्या त्या बोर्डवर सहजच रेखाटलेली चौकट. ते स्वप्न आज पूर्णत्वास. कुटुंब.
आई, बाबा, मम्मीजी, पापाजी दुरूनच या चौघांचा आनंद पाहत होते. आई आणि मम्मीजींनी अलगदच टिपलेले आनंदाश्रू. बाबांनी पापाजींची मिठी. आपल्या लेकरांच्या सुखी संसारासाठी आभाळभर शुभेच्छा अन आशीर्वाद देणारे पालक. गुरुजींच्या आदेशासोबत करवल्यांची लगबग. नवरा नवरीच्या डोळ्याला कलशातील पाणी लावा, निरांजनाने ओवाळा. मैथिली आणि मधुरा सराईतपणे एक एक रीत करत होत्या. रिधिमा, श्वेता किंचित गोंधळलेल्या, पण मधुराने सांभाळून घेतलंच. आम्ही करू तसं करा की झालंच, हळूच सांगत डोळ्यांनीच आश्वस्त केलं. मुळात महाराष्ट्रीयन लग्नात करवली म्हणून बहिणींना मिळणारा मान हे रिधिमा अन श्वेतासाठी अप्रूप होतं. दोघीही हौशेने अन कौतुकाने विधी पूर्ण करत होत्या. आर्याचं तलवार लिंबू धरणं हे एक आवडीचं काम संपुष्टात आलेलं. त्यानंतर स्टेजवरील घडामोडीत तिला रस नव्हता. समोर पाहुणे मंडळींना वाटले जाणारे पेढे तिला खुणावत होते. स्टेजवरून टुणकन उडी मारत ती खाली उतरली. आता जोपर्यंत कुणी मुद्दाम हाक मारून बोलावत नाही तोपर्यंत आपले तिथे काहीही काम नाही, आपण खेळूया हे स्वतःच ठरवत निघाली बाहेर. पगडी आणि उपरणं काढून आज्जोंकडे सोपवलं. त्यांच्या हातातला पेढा पळवला, पण त्याला पाहून थबकली वाटेतच. कबीर, चल बाहेर, काय सारखा बसतो इथे? त्याच्या हाताला धरूनच सोफ्यावरून उठवलं. Don't you want to see all the rituals? It's your mom dad wedding. हात धरून थांबवतच विचारलं. ही अशी का आहे? का एका जागी 15 मिनिटापेक्षा जास्त वेळ स्वस्थ बसत नाही? का सतत काहीतरी नवीन उद्योग करायचे असतात? आणि दरवेळी मी आरामात बसलेलो असताना का मला जागेवरून उठवते? गेले अनेक दिवस हे प्रश्न त्याला त्रास देत होते. तिने वळून एकवार स्टेजकडे पाहिले, म्हणत खांदे उडवले. लग्न झालं, हे विधी अँड ऑल बोरिंग. तुला बसायचं तर बस इथे, मी चालले. ती हात सोडवत निघाली. She won't listen, but I can't leave her alone. तोही निघाला तिच्या पाठी. गेले 2-3 दिवसात भावंडांबरोबर खेळताना होणारे वादविवाद सोडवायला आणि मध्यस्थी करायला कबीरच असायचा. आत्ताही तो त्याची ड्युटी पूर्ण करत होता. मैत्रीचं कर्तव्य.
विधींमध्ये रस नसलेली एक व्यक्ती पळून गेली, पण एक स्टेजवर उपस्थित. राजीव. गुरुजींच्या सूचना, मधुरा वहिनीशी बोलत पुढील विधींसाठी कुणी कुठे उभं राहायचं, पाट कुठे मांडायचे हे ऐकत असताना नजरेच्या कोपऱ्यातून हळूच त्याच्याकडे पाहणारी मेघा. त्यांच्या चेहऱ्यावर कंटाळा किंवा वैताग दिसत नाही ना, हे जाणून घ्यायची तिची धडपड. पण ती हळूच पाहताना दरवेळी त्यांचीही नजर आपल्याकडेच आहे हे जाणवून गडबडून झरकन दुसरीकडे नजर वळवली. अन तरीही त्याचं ते ओठाचा कोपरा दुमडत मिश्किल हसणं तिच्या नजरेने अचूक टिपलं. राजीव, तुम्ही नाहीच ऐकणार माझं. आता अडवू तरी कुठल्या हक्काने? 3 दिवस भेटू दिलं नाही तर आता ही गोड शिक्षा का? तुम्ही आम्हाला न्याहाळत राहणार आणि आम्ही नजर चोरत राहणार. हाताची घडी घालत गुरुजींकडून पुढील विधी समजून घेताना त्यावर चर्चा करणाऱ्या त्याला पाहून ती काही क्षण थक्क. आनंदी चेहरा अन अचानक एवढा उत्साह आला कुठून हे न उलगडणारं कोडच. तिच्या चेहऱ्यावरचं आश्चर्य त्याने अचूक हेरलं. मेघा, हेन्सफोर्थ सगळे विधी तुमच्या सोबत करायचे आहेत. So I don't mind. आपका साथ है तो हम यहाँ घंटों तक बैठ सकते हैं. आप पूजा कीजिए, हम आपको देखते रहेंगे. धर्म प्रजा सिद्ध्यर्थम कन्यां तुभ्यं संप्रददे. मंत्रोच्चार करणारे बाबा, तिच्या हाताची ओंजळ त्याच्या हातात सोपवलेली, आईच्या हातातील कलशातील पाण्याची संततधार बाबांच्या तळहातावरून त्या दोघांच्या ओंजळीत. जगातील सर्वश्रेष्ठ दान कन्यादान. आई शांत होती, प्रसन्न चेहरा, पण बाबा मनातलं वादळ लपवून, हृदय पाषाणासारखं घट्ट करून, अश्रू डोळ्यातच अडवून करत होते कन्यादान त्यांच्या लाडक्या छकुलीचं. तिची अन बाबांची नजरानजर होता हलकसं हसले. मेघा बाळा, तुला आयुष्यभर माझ्यासोबतच ठेवलं असतं ग, पण माझ्याहूनही जास्त काळजी घेणारा, प्रचंड प्रेम करणारा साथीदार मी तुझ्यासाठी निवडला आहे. राजीव, तुझा आयुष्यभराचा सोबती. तुला त्याला सोपवताना मन भरून येतंय, पण मी पूर्णपणे निश्चिंत आहे. राजीव तुला माझ्याहूनही जास्त जपेल ही खात्री आहे.
मेघाच्या ओंजळीची ती हलकीशी थरथर त्याला जाणवली. डोळे मिटून खोल श्वास घेत तिनेही अश्रू अडवले हे पाहिलं त्याने. त्याची ओंजळ तिच्या ओंजळीभोवती हलकीशी मिटत तिचं लक्ष वेधलं. त्याच्या पापण्यांची ती आश्वस्त उघडझाप तिला धीर देऊन गेली. अन अगदी सहजच दोघांची नजर वळली जियाकडे. ओंजळीतून वाहणारे पाणी तिच्या हातातील ताम्हणात गोळा होत होते. जिया मम्मा आणि डॅडकडे पाहत गोड हसत होती. राजीव क्षणभर स्तब्ध अन मेघाच्याही काळजात हलकीशी कळ उठलीच. काही वर्षांनी आपण आईबाबांच्या जागी उभे असू अन जिया आर्याचे कन्यादान. क्षणात झालेली जाणीव, पण विचारच करवेना. मेघा, आपल्या लाडक्या princess, I can't do it. मी नाही करणार कन्यादान. जिया आर्या आपल्यासोबतच राहणार. त्याच्या डोळ्यातील बदलणारे भाव ती वाचू शकत होती अन नजरेनेच त्याला समजावू पाहत होती. राजीव, मला समजतंय तुम्हाला या क्षणात काय जाणवलं आहे. हो, कठीणच आहे कन्यादान. आपल्या काळजाचे तुकडे लाडक्या लेकींना आयुष्यभरासाठी कुणातरी दुसऱ्याच्या हाती सोपवणं. पण बाबांनीही कन्यादान केलंच ना. सोपवलाय माझा हात तुमच्या हातात विश्वासाने. आपणही तेच करायचं. आपल्या चिमण्यांसाठी सुयोग्य जोडीदार निवडायचे बस. आणि मग त्याही असाच सुखी संसार थाटतील जसा आपण दोघे करणार आहोत, हो ना? विधी संपता क्षणी राजीवने सहजच बाबांना मारलेली मिठी. काहीच न बोलता दोघे शांतच. दोघांचेही डोळे हलकेसे पाणावलेले. मेघाला आठवले बाबांचे शब्द 2 महिन्यापूर्वीचे. या बाबाच्या मनाची घालमेल त्या डॅडच्या मनाला जाणवणारच ना? खरंच तर आहे. बाबांचं लेकीपासून दुरावण्याचं दुःख अजून कोण समजून घेणार? राजीवच, 2 लेकींचा डॅड. कोपऱ्यातील टेबलवर मांडलेल्या रुखवताचे बारकाईने निरीक्षण करणाऱ्या बुवाजी, मासीजी आणि चाचीजी. सफेद नाजूक धाग्यात विणलेले रुमाल, हाताने भरतकाम केलेला मोठा टेबलक्लॉथ, सुंदरसे तोरण, पेंट केलेली कोस्टर्स या आणि अशाच छोट्या मोठ्या वस्तूंनी सजलेले ते टेबल. आई, अहो असं रुखवत मांडणं म्हणजे आपण मेघाच्या बॅगमध्ये तिच्यासोबत देऊया ना या सगळ्या वस्तू. मधुराने काहीसे भीतभीतच सुचवले. एवढ्या उच्चभ्रू कुटुंबाला या अशा वस्तूंमध्ये काय रस असणार? मेहरा विलावर एक से बढकर एक शोभेच्या वस्तू मधुराने पाहिलेल्या. त्यांच्या किमतीच लाखोंच्या घरात असतील. तिथे रुखवतातील या साध्यासुध्या वस्तू जरा ऑडच वाटेल असं तिचं म्हणणं.
अगं, पण त्यांनी प्रेमाने बनवून आणलेत, आता नाही कसं म्हणायचं? आईही द्विधा मनस्थितीत अडकलेली. पण मेघाने सर्व वस्तू छान बॉक्समध्ये भरून नंदिनीकडे पाठवल्या. आपली रीत आहे ना, मग करायची पूर्ण. बडोदा, रत्नागिरी, इंदौर, पुणे, मामी, आत्या, मावशी, काकी सर्वांनीच मेहनत घेऊन खास तिच्यासाठी बनवलेल्या वस्तू. पण या क्षणी मेहरा कुटुंबीय महिला त्या वस्तूंना नजरेनेच तोलत होत्या. ये सब चीज़ों का क्या करते हैं? यहाँ क्यों सजा कर रखी है? ये ऐसी चीजें कौन गिफ्ट देता है? मामीजींनी खोचकपणे विचारलं. हे आम्ही बनवलंय, हमने बनाया है. आत्याबाई टेबलजवळ आल्याच. या सर्व वस्तू हाताने बनवल्या आहेत हे ऐकून बुवाजी आणि मामीजींच्या चेहऱ्यावर आश्चर्य झळकलं आणि मग आत्याही रुखवताविषयी माहिती पुरवू लागल्या. इत्यंभूत. अगदी पूर्वीच्या काळी भांडी, फर्निचर सगळंच रुखवतात असायचं. मुलीला संपूर्ण संसार थाटून दिल्यासारखं. अजूनही गावी काही ठिकाणी ही पद्धत आहे. शहरात आता पद्धती बदलल्या, मोजक्या वस्तूच असतात. तसं तर रुखवताच्या वस्तू विकतही मिळतातच, पण आमच्याकडे खास पद्धत आहे, आम्ही सर्वजणी हातानेच बनवतो. हे सांगताना चेहऱ्यावर अभिमान दाटून आलेला आणि बुवाजींनी बढिया है म्हणत तोंडभर कौतुक केलंच. कन्यादान विधी उरकून आई बाबा स्टेजवरून खाली उतरत होते आणि ती एकटक पाहत होती त्यांच्याकडे. बराच वेळ अडवलेला अश्रू ओघळला गालावर. You okay Megha? झुकून त्याची कानाजवळच साद. दचकली. हलकसं हसत मानेनेच होकार दिला. त्याचा चेहरा पूर्ववत. काही वेळापूर्वी डोळ्यात दाटलेलं हळवंपण नाहीसं. शांत, संयमी भाव. राजीव, मला भावनाविवश होताना पाहून तुम्ही स्वतःला सावरलं ना? बाबांना वचन जे दिलं आहे, माझी काळजी घेण्याचं, खंबीर पाठिंब्याचं, आजन्म सोबतीचं. गुरुजींनी पाटावर बसून घेण्याचा इशारा केला. तो तडक बसला. पण पदर, शाल आणि हार या गोंधळात पाटावर बसण्यात तिची तारांबळ. नऊवारी साडीत वावरण्याची सवयही नाही. या, बसा. तिची कोपरावरून निसटणारी शाल सांभाळत त्याने सहजच धरलेला हात ती नीट पाटावर बसेपर्यंत घट्ट धरून ठेवलेला. ती क्षणभर कावरी बावरी, पण तेवढीच सुखावलीही. सर्वांसमक्ष त्याने हक्काने धरलेला हात तिनेही सोडवला नाहीच, व्यवस्थित पाटावर बसून होईपर्यंत.
या सर्व प्रसंगात तिला बसायला मदत करावी म्हणून पुढे आलेली मधुरा तशीच आल्या पावली परत फिरली. मेघाची काळजी घेणारे राजीव आहेत हे पाहून समाधानाने छानसं हसतच स्टेज खाली उतरली. चल फोटो काढूया आपण सर्वजण, असं म्हणत जियालाही सोबत घेतलं. जिया बाळा, हे पुढचे काही विधी फक्त मम्मा डॅडचे, त्यांचे खास असे क्षण भरभरून जगू दे त्यांना. आपण सर्वांनीच थोडासा एकांत देऊया दोघांना. बिचारे कधीचे आसुसलेत एकमेकांना भेटायला. जियासोबत मधुरा मामी आता आर्याला शोधत होते ग्रुप फोटोसाठी आणि मॅडम बाहेर ढोल वाजवायला शिकत होत्या, सोबत अभिमन्यू अंकलही. हे विधीमध्ये आपण बोलायचं नसतं का? Is it a rule? तिच्याकडे झुकतच त्याचा खोडकर प्रश्न. अन ती हलकेसे डोळे मोठे करत खुदकन हसली. लग्न लागून तसा अर्धा तासाच्या वर झालेला. काही विधीही सोबत केले, पण हळूच त्याच्याकडे पाहून हसून नजर चोरणे या पलीकडे काही बोलणंच नाही. सारच नजरेने कसं बोलावं? तिच्या अखंड बडबडीची सवय असलेला तो आज तिचा आवाज ऐकण्यास अधीर. कुछ तो बात कीजिए. गोड आर्जव. तिने भुवया उंचावतच काय बोलू इशाऱ्यानेच विचारलं. I am getting bored. ये मंत्र कुछ समझ में नहीं आते. गुरुजींना जाणवणार नाही अशी हळूवार कुजबूज. अहो असं काय, नीट लक्ष द्या मग समजतील. आणि तुम्ही तर केला आहे ना स्टडी रिच्युअल्सचा? मान खाली घालत शाल सावरायचा बहाणा करत त्याला कुजबुजतच उत्तर. आले मोठे महाराष्ट्रीयन वेडिंगवर रिसर्च करणारे. विधी बोरिंग आहेत, समोर लक्ष द्यायचं सोडून माझ्याशी गप्पा. सारखं मान वळवून झुकून चेहऱ्याचं निरीक्षण. राजीव, गुरुजीही तुमच्याकडे पाहून गालात हसत आहेत. या नवरदेवाचे काय करावे? But it's not at all interesting. So many times same thing. कुंकू वाहा, फूल वाहा अँड then that water वाहा. पळी पंचपात्र दाखवतच गुरुजींची नक्कल करत त्याची तक्रार. अहो विधी असेच असतात आणि इंटरेस्टिंग नाही तर काय करूया? आता काय इथे प्रोजेक्ट डिस्कशन करायचं का तुम्हाला इंटरेस्टिंग वाटावं म्हणून? Good idea. डोळे चमकले त्याचे आणि तिचे बारीक झाले रागात. गप्प बसा, मला आत्ता प्रोजेक्टविषयी बोलायचं नाही, उद्या बोलू, आज लग्न आहे आपलं. हक्काने हलकीशी चापट देत तिचं दबक्या आवाजातच दटावणं. बायको आणि प्रोजेक्ट लीडर एकाच वेळी त्याला ठणकावत होती. No more projects, concentrate on our marriage. मिश्किल नजरेने कपाळाला हलक्याशा आठ्या घालत तो तिच्याकडे पाहत होता आणि ती हळूच नाक उडवत त्याला चिडवत होती.
अहो राजीव, बायकोशी गप्पा करायला आयुष्य पडलंय. मेघा बाळा, आता हे महत्त्वाचे विधी पार पाडूया का? काळे गुरुजींची खणखणीत आवाजात दिलेली हाक. दोघंही क्षणात भानावर. आजूबाजूने नातेवाईकांचे हसण्याचे आवाज. येस गुरुजी. ओशाळून त्याने आज्ञाधारक विद्यार्थ्यांप्रमाणे हात जोडले अन तिने लाजून मान खाली घालत इवल्याशा हाताआड हसू अडवले. 100-150 आप्तेष्ट अन निमंत्रित आसपास अन या गोंधळात पुन्हा एकदा या दोघांनी आपलंच विश्व उभं केलेलं. सर्वांपासून अनभिज्ञ, आपल्यातच रममाण. गप्पा, हट्ट, लाजणं, रुसणं, चिडवणं, दटावणं. नवरा बायकोच्या तुतू मेमेचा शुभारंभ झालेला सगळ्यांच्या साक्षीने. दुसऱ्यांदा फेटा बांधून घेणारा अभिमन्यू. श्वेताचा हट्ट, जोडीचे फोटो नीट यायलाच हवेत. हा महाराष्ट्रीयन पोशाख घालण्याची संधी पुन्हा मिळायची नाही. फेटे नेसवून देणारे दादा सकाळपासूनच व्यस्त होते. वर आणि वधू दोन्हीकडच्या पुरुष मंडळींनी हौसेने फेटे बांधून घेतलेले. काही अगंनी अहोंना पुढे करून स्वतःसाठीही फेटा बांधून आणायला सांगितलेले. मधुरा, रिधिमा, मैथिली, प्रिया, श्रेया नऊवारी नेसून वर फेटा बांधून थाटात फोटोशूट चाललेले. नातेवाईक, आप्तेष्ट मंडळींचे फोटो काढण्यासाठी खास फोटोग्राफरची नेमणूक अमरने केलेली आणि एक फोटोग्राफर स्टेजच्या अवतीभोवती फक्त विधींचे फोटो काढण्याची त्याला ड्युटी. हे असेच उभे राहा, इकडेच बघा, एवढेच हसा, ही अशीच ॲक्शन हवी. यातील एकही सूचना मला ऐकायची नाही. हरेक विधीचे रिटेक करून फोटो काढण्यात I am not at all going to waste my time. सर्व फोटो कॅन्डिड असतील, अगदी सहज घेतलेले वाटतील इतके नॅचरल फोटोज मला हवे आहेत. राजीव साहेबांची अमर आणि नंदिनीला पूर्वसूचना. त्या दोघांनी मिळून शहरातील बेस्ट कॅन्डिड फोटोग्राफर उभा केलाच आणि या क्षणी तो स्टेजभोवती धडपडत होता त्या दोघांचे ते खास असे क्षण कॅमेऱ्यात अलगद टिपण्यासाठी. हार काढून ठेवण्याची परवानगी गुरुजींकडून मिळाली अन राजीवने हुश्श केलंच. हार काढताना पगडीही हलली थोडीशी. तिने इशाऱ्याने सुचवले, ठेवा काढून मागे, it's okay. त्याचेही नजरेनेच उत्तर आले. तिचा हार काढताना अंबाड्यात अडकत होता. ताई, वहिनी कुणीच जवळ नाही. कुणाला हाक मारू म्हणून आजूबाजूला पाहतच होती की तितक्यात हारापाशी त्याचा हात जाणवला. चमकून पाहिलं त्याच्याकडे अन अंबाड्याच्या पिनेत अडकणारा हाराचा धागा तो सोडवत होता. एक हात अलगद तिच्या खांद्यावर, एक हात पाठीशी अंबाड्याजवळ.
मान खाली घालत डोळे मिटलेच तिने क्षणभर. श्वासही अडकलेला. देवा, या ताई वहिनींना आत्ताच गायब व्हायचे होते. कामाच्या वेळी या फोटो काढत बसले आहेत. इथे कोणी थांबायला नको का माझ्यासोबत? राजीवना जमणार का? कधी सुटणार हा धागा? तिने मुठीत धरलेली शाल अन ताटात घट्ट धरलेला ओठ पाहून त्याला मात्र हसू येत होते. Megha, we are husband and wife, इतना हक तो है हमारा. तुम्ही हक्काने फटका दिला ना मला. अब हम आपकी छोटी सी हेल्प कर रहे हैं तो आप घबरा गए. मेरी शर्मिली तितली. त्याने हार सोडवून मागे ताटात नीट ठेवला तरीही हिचे डोळे बंदच. हो गया, नींद से जगिये. डोळ्यावर फुंकर घालतच तिला भानावर आणलं आणि त्याच्या खोडकर हसण्यावर हिने लटक्या रागात नाक मुरडलं. या दोघांचे हे गोड क्षण फोटोग्राफर तर कॅमेरा टिपत होताच, पण कार्यालयातील अनेक जणही दोघांमधील हे हळुवार प्रसंग पाहून मनोमन खुश होते. सोफ्यावर बसलेल्या पापाजींनी प्रेमाने मम्मीजींच्या खांद्यावर हात टाकत डोळे मिचकावले. देखा, मेरा बेटा तुम्हारी बहू से कितना प्यार करता है. कोपऱ्यात उभ्या आईने बाबांना नजरेनेच इशारा केला. पाहिलं, माझा जावई किती काळजी घेतो आहे मेघाची. अन दुरून शिट्टी वाजवून प्रोत्साहन देणारी cousin gang. Will you marry me? या गोड आर्जवासोबत तिला भेट दिलेला तो अनमोल दागिना, मंगळसूत्र, या क्षणी समोर पाटावर मांडलेले अन त्याची मनोभावे पूजा करणारा राजीव. हा विधी मेघासाठी खूप महत्त्वाचा आहे याची पूर्णपणे जाणीव असलेला तोही गांभीर्याने गुरुजींच्या सूचना ऐकत होत्या. ती मात्र डोळे भरून पाहत होती तो सौभाग्यालंकार. राजीव, माझं मंगळसूत्र तुमच्या पसंतीचं, किती योग्य निवड आहे. अगदी मला हवे तसे. मध्यम लांबी, नाजूक काळ्या मण्यांच्या सरी, सोन्याचे 4 मणी अन रेखीव नक्षीदार 2 वाट्या. बस, सिंपल आणि सुंदर. तिथे शोरूममध्ये ती मोठाली डिझाईन्स पाहून मला दडपणच आलेलं. दी आणि वहिनी म्हणत होत्या असं मोठंच घ्यायचं. एकही मनात भरतच नव्हतं. कसं भरणार ना, कारण मला जे मंगळसूत्र हवं होतं ते तर आधीच तुम्ही निवडलेलं माझ्यासाठी.
मेघा. त्याची प्रेमळ साद. हातात मंगळसूत्र धरून तो प्रतीक्षेत. तिने नजर उचलून पाहिलं. डोळे भरलेले तिचे, आनंदाने आणि अश्रूंनी. अपेक्षित होतं त्याला. हा क्षणच तसा होता. तिने त्याच्या दिशेने झुकवलेली मान अन त्याने गळ्यात बांधलेलं मंगळसूत्र. तिच्या घट्ट मिटल्या डोळ्यातून त्याच्या हातावर बरसले ते आनंदाश्रू. गुरुजींच्या पवित्र मंत्रोच्चारात त्याच्या बोटांनी तिच्या भांगेत सजलेले कुंकू. मी सौभाग्यवती मेघा राजीव मेहरा, मनातच स्वतःचं नाव उच्चारलं. त्याच्या डोळ्यातील अभिमान आणि तिचं आनंदाने शहारणं. 11 वर्षांच्या वैधव्यानंतर लाभलेलं हे सौभाग्य अद्भुत, अविस्मरणीय, आनंददायी. पण तिच्या डोळ्यातील न थांबणारे आनंदाश्रू त्याला अस्वस्थ करत होते. पूजा करताना त्याची बोटं हळद कुंकवाने भरलेली. तिच्या नितळ गोऱ्या गुलाबी गालाला असा कसा स्पर्श करणार? अश्रू कसे पुसणार? काहीच न सुचून हळद कुंकवाची बोटं उपरण्यालाच पुसली. अहो, हे काय करताय? असं म्हणत ती उपड्या हाताने स्वतःच अश्रू पुसत त्याच्यावर बरसली. तिच्या जवळचा नॅपकिन घेत उपरण्यावरचे हळद कुंकवाचे निशाण हटवण्याचा त्याचा प्रयत्न. It's okay. उपरणे तिच्या हातातून काढून घेत होता. स्वतःच्याच बेशिस्त वागण्याचं आश्चर्यही वाटलं त्याला. It's okay काय? डाग नाही गेले तर ड्रायक्लीनला द्यावा लागेल. तुम्ही पण ना, काय एवढी घाई? तिची हळू आवाजात चिडचिड. I can't see you crying. तुमचे डोळे पुसायचे होते मला. त्याचंही कुजबुजत स्पष्टीकरण. त्याची केविलवाणी नजर आणि तिचे डोळे आनंदाने चमकले. पुन्हा एक प्रेमळ प्रसंग. त्याला तिच्या अश्रूंची चिंता आणि तिला त्याच्या उपरण्याची. अश्रू थांबले तिचे आणि त्याचं उपरणंही चकचकीत झालंच. एकमेकांकडे पाहून गोड हसताना काही क्षण नजरेचे गुंतणे अनिवार्य. तिच्या भांगीतलं कुंकू, गळ्यातलं मंगळसूत्र न्याहाळणारा तो आणि त्याच्या डोळ्यांच्या आरशात स्वतःचं प्रतिबिंब न्याहाळणारी ती. जावई बापू! काळे गुरुजींच्या हाकेवर दोघेही भानावर. मग बायकोचं नाव बदलायचं का? तांदळाने भरलेलं ताट पुढे करत राजीवच्या हातात सुपारी सोपवत गुरुजींचा खेळकर प्रश्न. दोघांनाही आठवला तो प्रसंग, तो फोनवरील लुटुपुटूचा वाद. त्याच्याशी वाद घालूनही हा विधी काही लिस्टमधून हटवला नव्हता. पाहायचं होतं तिला, नक्की काय आहे त्याच्या मनात.
रजनी? त्याने मुद्दाम भुवया उडवत मिश्किल हसत छेडलंच तिला. हो, ठेवा ना. तिनेही नाक मुरडत लटका राग दाखवलाच. पण तांदळात तेच नाव रेखाटलं गेलं जे कोरलं होतं हृदयात. मेघा.